Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी भेंडी बघणार आहोत. भेंडी तुम्ही सगळ्याच प्रकारे केली असेल, टोमॅटो कांदा टाकून भरून भेंडी. तर नवीन पद्धतीने मी आज भेंडी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी नेहमीप्रमाणेच गोल भेंडी कट करून घेतलेली आहे. तर आजची ही रेसिपी आपण झटपट अशी तव्यामध्ये बनवणार आहोत. तर बघा, तवा इथे मी कडकडीत असा तापून घेतलेला आहे. तवा तापला की यामध्ये आपण एक पळी तेल घालून घेणार आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल आपलं छान तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. एक छोटा चमचा मोहरी घातलेली आहे. तुम्ही भेंडी जर तुमची जास्त असेल तर तुम्ही इथे साहित्य वाढवू शकता. मोहरी छान फुलली की यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे आणि मोहरी आपल्याला तेलामध्ये छान फुलून द्यायचे आहे. मोहरी जर तेलामध्ये जर तडतडली नाही तर ती भेंडीमध्ये किंवा कोणत्याही भाजीमध्ये कचकच लागते. तर बघा, मोहरी छान फुलून झाली की आपण यामध्ये चिरून घेतलेला लसूण घालून घेऊया. लसूण मी सोलून ठेचून घेतलेला आहे, मग कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर लसूण तुम्ही कट करून ठेचून घेतला की त्याचा फ्लेवर छान उतरला जातो. तर इथे कढीपत्त्याची 5 ते 6 पानं घातलेली आहे. कढीपत्त्याने देखील भेंडीला खूप छान अशी चव येते. 7 ते 8 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. मिरचीची साईज मी इथे मोठीच ठेवली आहे, म्हणजे भेंडीमध्ये मिरची निवडायला सोपी जाते. तर आता मिरची आपण छान फ्राय करून घेतलेली आहे तेलामध्ये. तर आता जी कट करून घेतलेली भेंडी होती ती आपण यामध्ये घालून घेऊया. गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक करा. तर आता व्यवस्थित अशी आपण भेंडी मिक्स करून घेऊया. भेंडीत आपल्याला सुरुवातीलाच मीठ घालायचं नाही आहे, शेवटी आपण भेंडीत मीठ घालणार आहोत. भेंडीत जर तुम्ही सुरुवातीला मीठ घातलं की भेंडी खूप चिकट होते. आता व्यवस्थित अशी भेंडी मी मिक्स करून घेतलेली आहे. तर आता 2 मिनटं आपण झाकण ठेवून भेंडी मंद आचेवरती शिजून घ्यायची आहे. तर बघा, 2 मिनटं झालेले आहेत. आता ताट काढून आपण भेंडी आपली शिजली की नाही ते पाहून घेऊया. तर 70% आपली भेंडी शिजली की यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत. त्याने आपली भेंडी अजिबात चिकट होणार नाही. तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊया.
अशा प्रकारे तव्यामध्ये जर भेंडी केली तरीसुद्धा आपली भेंडी चिकट होत नाही. कढईत भेंडी केली तर ती चिकट होण्याची शक्यता जास्त असते. तर आता मीठ घालून घेतलं की भेंडी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. जर व्यवस्थित भेंडी मिक्स केली नाही तर एका साईडला कुठेतरी भाजी खाताना मीठ लागू शकतं. तर आता इथे आपण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भेंडीला चव देखील खूप छान येते आणि भेंडी अजिबातही चिकट होत नाही. तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरा आणि भेंडी खायला देखील खूप छान लागते. अशी भेंडी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर आता शेंगदाण्याचा कूट घालून झाला की बारीक गॅसवरती भेंडी आपण 3 ते 4 मिनटं शिजून देणार आहे. तर बघा 3 ते 4 मिनटं झालेली आहे आणि आपली भेंडी देखील खूप छान अशी शिजलेली आहे. अजिबात देखील चिकटसुद्धा झालेली नाही आणि खूप छान अशी भेंडी आपली झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.